कसली छान दिसते पहा ही भरलेली मिरची. भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तोंडी लावायला खूप छान लागते. तर आज आपण खास मसाला बनवून चटपटीत भरली मिरची कशी बनवायची ते पाहणार आहोत. सर्वांना आवडणारा पदार्थ आहे. नमस्कार, मी Priya, Priya's kitchen food and ब्लॉग्समध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण साहित्य पाहून घेऊया. इथे मी मिरच्या घेतल्यात पहा, या धने घेतलेत थोडे, शेंगदाणे घेतलेत, लसूण आल्याचा थोडासा तुकडा आहे, बेसन घेतले आणि कोथिंबीर घेतली आहे कापून. आता इथे कढईमध्ये मी काहीही टाकलेलं नाही आहे, फक्त कोरडं बेसन भाजून घेते मी, बिना तेल वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. लाल होईपर्यंत खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे बेसन. पाहू शकतो तुम्ही कलर कसं लाल आलेला आहे आणि बेसनाचा वास पण खूप छान येतो भाजल्यानंतर. आता हे शेंगदाणे, बेसन आणि धने मी सगळं भाजून घेतले व्यवस्थित खरपूस बारीक गॅसवर. आता आपण याचे मसाला तयार करून घेऊया. आणि ही मिरची मी अशा पद्धतीने कट करून घेते, पाहू शकता तुम्ही. मधून एक कट मारायचा आहे फक्त याला, याच्या बिया वगैरे काही काढायची गरज नाही आहे, कारण यात थोड्या जाड सालीच्या मिरच्या आहेत, या तिखट नाही आहेत बिलकुल. यातल्या जर तुम्हाला पातळ सालीच्या मिळाल्या तर त्या तिखट असतात. तर इथे मी धने बारीक करून घेतलेत मिक्सरमध्ये, आबडधोबड केलेत, खूप बारीक केलेले नाही आहे. त्यातच मी आता शेंगदाणे घातले आहेत, शेंगदाणे पण मी जाडसरच वाटून घेतलेत. यातच आता लसूण आणि आल्याचा छोटासा तुकडा घातलेला आहे, हे वाटून घेते मी. आता इथे पाहू शकता एकत्र सर्व वाटून झालेलं आहे. यात मसाले टाकते मी, हिंग, थोडीशी हळद घातली आहे आणि घरगुती काळा मसाला घातला आहे, लाल तिखट घातलेला नाही आहे. आणि मसाला मी जास्त घातला आहे कारण या मिरच्या तिखट नाही आहे. जर तुम्हाला पातळ सालीच्या मिळाल्या तर त्या तिखट असतात, थोडंसं कमी घाला. आणि कोथिंबीर टाकली, ते पण मी बारीक करून घेतले. आता हा मसाला पाहू शकता तुम्ही तयार झाला आहे, मी एका प्लेटीत काढून घेतला आहे. आता यात मी उरलेली थोडीशी कोथिंबीर घातली आहे वरून आणि आता मीठ घालते. मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकता तुम्ही. एक 1.25 चमच मी छोटा मीठ घातलेलं आहे. आणि हे जे बेसन भाजून ठेवलं होतं ते थंड झालं आहे, आता मी यात घातलेलं आहे हे. आणि हे सर्व मसाले मी आता एकत्र करून घेते. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. कोथिंबीरीने काय होतं, ओलसरपणा येतो जरा मसाल्याला या. आणि आता हे अशा पद्धतीने दाबून हा मसाला आपल्याला या मिरच्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. बेसन आपण का घातले मी तुम्हाला शेवटी सांगेल, बेसनाने काय होतं ते. आता अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या भरून घेते. व्यवस्थित मसाला दाबून भरायचा आहे.
पाणी वगैरे आपण मसाल्याला काहीही लावलेलं नाही आहे, कोरडाच आहे मसाला सगळा. आणि या पद्धतीने अशा मिरच्या तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता. 2-3 दिवस या मिरच्यांना काहीही होत नाही, व्यवस्थित राहतात. आणि असा मसाला भरून तुम्ही फ्रीजमध्ये पण रात्री ठेवू शकतात, सकाळी ऑफिसला जायच्या वेळेस पण परतून घेऊन जाऊ शकतात. आता इथे कढईमध्ये मी तेल टाकले. आता या मिरच्या टाकून घेते मी सर्व. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित त्यात मसाला भरून घेतलाय पूर्ण मिरच्यांमध्ये. आणि या मिरच्या अशाच आपल्याला तेलावर एक 10 मिनिट परतून घ्यायच्या आहेत. बारीक गॅसवर परतायच्या आहेत, मोठ्या गॅसवर नाही. तुम्ही पाहू शकता याच्या सालीचा कलर बदलला आहे. अशा पद्धतीने या मिरच्या आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत बारीक गॅसवर. याने काय होतं, पटकन मिरची मऊ होते, खूप वेळ लागत नाही आणि कचकच पण लागत नाही, अशी दाताखाली मऊ शिजते. आता हा जो मसाला उरला होता तो मी सगळ्यात शेवटी मिरची परतल्यावर घातला आहे. त्याने काय होतं, मसाला आधीच घातला तर करपून जाईल मिरची परतताना, त्यामुळे. तर इथे पाहू शकता एकदम हातामध्ये ओंजळीभरच पाणी घेतलंय मी आणि तेच असं शिंपडून मिरचीत टाकलंय आणि हलवत नाहीये, डायरेक्ट झाकण ठेवून देते. आता या वाफेवरच ही मिरची थोडा वेळ वाफवून घ्यायची आहे, एक 5 मिनिट. आता इथे पाहू शकता मिरचीचा कलर बदलला आहे आपला थोडा आणि हे हलवून घेते मी एकदा लागू नये म्हणून. आणि परत याला 5 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर इथे मिरची मऊ झाली आहे, म्हणजेच आपली मिरची व्यवस्थित शिजल्या गेली आहे. आणि बेसन घालण्याचं कारण मी तुम्हाला आता सांगते. या मिरचीमध्ये पाहू शकता तुम्ही एकाही मिरचीतला मसाला बाहेर आलेला नाही आहे. आपण जो वरून मसाला टाकला होता तोच आहे तो. बेसनामुळे काय होतं, मिरचीतला मसाला त्यात घट्ट राहतो दाबून. शेंगदाणे थोडे चरबरीत असतात, शेंगदाणे बाहेर येऊ शकतात, त्यामुळे या बेसन टाकल्यामुळे हा मसाला मिरचीतच आतच राहतो. आणि आता आपली मिरची तयार झालेली पाहू शकता. खूप छान लागते भाकरीबरोबर किंवा भात वगैरे केला असेल रात्री जेवणासाठी त्याच्याबरोबर तोंडी लावायला तर खूप सुंदर लागते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.